नमस्कार.
सर, भंडारा जिल्ह्याची उपाध्यक्ष, जिल्हा परिषदाची उपाध्यक्ष म्हणून कोणत्या प्रकारचे विकास कार्य करायचा आपला मानस आहे? स्वप्नातला जिल्हा भंडारा जिल्हा कसा असणार?
भंडारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून माझी आत्ताच निवड झाली आणि ह्या निवडीचे श्रेय मी माझ्या महायुतीचे जे सर्व वरिष्ठ नेते आहेत त्यांना देतो. त्याचबरोबर ज्या महायुतीच्या सर्व सदस्यांनी मला सहकार्य केलं आणि माझा पाठीशी उभे राहून मला उपाध्यक्ष पदावर निवड केली त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. माझ्या मनातला जिल्हा नसावा. तुम्ही जे म्हटलं आहे की तुमच्या मनातला जिल्हा कसा असावा, माझ्या मनातला नसावा, जनतेच्या मनातला भंडारा जिल्हा कसा तयार होईल आणि जनतेच्या मनात असलेल्या ज्या विविध योजना आहेत त्या आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कसे अस्तित्वात उतरवता येतील याकडे माझं सगळ्यात जास्त लक्ष राहणार आहे. आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीने कृषी आणि पशु, त्याचप्रमाणे आरोग्य व शिक्षण ह्या चार बाबींकडे सगळ्यात जास्त लक्ष देणार आहोत. कारण की महाराष्ट्र शासनाला जास्तीत जास्त निधी मागून शेतकऱ्यांना कसं न्याय देता येईल, आपल्याला शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणून पशुवैद्यकीय पशु पालन हे जे रोजगार आहे याला कसं वाढवता येईल, त्याचप्रमाणे शिक्षण व्यवस्था कशी आपल्याला वाढवता येईल, आरोग्य व्यवस्था कशी वाढवता येईल याकडे माझं उपाध्यक्ष म्हणून सगळ्यात जास्त लक्ष राहणार आहे.
मागील 2.5 वर्ष आपण अथक परिश्रम केले, दौरे दौरे आणि खूप सारे विकास कामं आपण केले. आता या येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये जे विकास कार्य जे होतील त्याची धुरा आपण सांभाळणार आहात. काय सांगणार, जनता जी आहे त्यांना कशा प्रकारचा बदल दिसणार आहे?
हे जनतेचे जे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न विविध प्रकारचे आहेत. शिक्षणाचे वेगळे आहेत, आरोग्यांचे वेगळे आहेत, कृषीचे वेगळे आहेत. काही जे कृषीचे जे धोरण आहेत शासनाच्या वतीने आपण जे आर्थिक त्यांना निधी प्राप्त करून देतो, डायरेक्ट निधी, आपल्याला त्यामध्ये ही योजना तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कशी पोहोचता येईल आणि कशी पोहोचवता येईल याकडे माझं लक्ष राहणार आहे. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये शेवटच्या टोकावर असणारे जे गाव आहेत, जिथं शिक्षण व्यवस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, त्यांची व्यवस्था हालत जी आहे ती कशी सुधरवता येईल, जे आमचे PHC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, यांच्या कर्मचारी यांना होणारे, आत्ताच मी आज बैठकीला इथं सगळ्या कर्मचाऱ्यांची एक बैठक घेतली. ज्याप्रमाणे आम्ही जनतेचे लक्ष ठेवू त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना असणाऱ्या अडचणी काय ते पण जाणून घेणे गरजेचं आहे. आणि सगळ्यांना कर्मचारी आणि जनता यांचा सामंजस्यपण एकपण कसं येईल याकडे आमचं लक्ष आहे.
शिक्षणाच्या बाबतीत आपण बोलले, जिल्हा परिषदच्या शाळेंची स्थिती जी आहे ती अगदी खालावलेली आहे, याच्यावर कशा प्रकारचा लक्ष असणार आहे?
नाही, जिल्हा परिषदच्या शाळांची परिस्थिती खालावलेली आहे हा म्हणणं चुकीचं होईल, कारण करोनानंतर जर बघितलं तर जिल्हा परिषदच्या शाळेंचा स्तर उंचावलेला आहे. आणि आम्ही एक समुपदेशन मागं जिल्हा परिषदला घेतलं होतं, सगळं सदस्य आणि सन्माननीय त्यावेळेचे सभापती वगैरे, आणि शिक्षकांनाही आता शाळेकडे खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे. आणि आता ह्या 1 वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेंचा दर्जा उंचावलेला आहे.
सभापती पद वाटप झालेले आहे. मोहाडी तालुक्याला एकंदरीत 4 रत्न, जिथे एक जागा नाही मिळत होती, 4 जागा मिळाल्या, काय सांगणार?
नाही, ते आता मी पक्षाच्या, मी आपल्या बाजूची भूमिका बोलेल की मी महायुतीकडनं उपाध्यक्षपदाकरता लढलो आणि याही वेळेला मी महायुतीकडनंच होतोय. आणि हे सगळे निर्णय आमचे महायुतीचे वरिष्ठ नेते आहेत ते त्या पद्धतीने ते निर्णय घेतील.
सभापती पद वाटप झालं, कुठेतरी तुटातूट झालेली आहे असं वाटतंय का?
नाही, त्यावर मी काही भाष्य करणार नाही, कारण की ते एवढा निर्णय घेण्याचे अधिकार मला नाही. ते आमच्या महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते याकडे एकदम लक्ष केंद्रित करून आहेत. कुठं काय चूक झाली, काय झालं, कसं झालं, कशामुळे झालं, हे सगळे महायुतीचे वरिष्ठ आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये सामान्य जिल्हा विकास निधीच्या संदर्भामध्ये जी मीटिंग झाली 4 दिवसाआधी, त्याच्यामध्ये भंडारा जिल्ह्याच्या विकासासाठी 173 करोड रुपयाचं प्रावधान करण्यात येणार अशा चर्चा होत्या. काय वाटते तुम्हाला, या निधीचा उपयोग कोणकोणत्या क्षेत्रामध्ये, भंडारा जिल्ह्याच्या कोणकोणत्या क्षेत्रामध्ये विकासासाठी कामी येईल?
नाही, भंडारा जिल्ह्याचे जे जेवढे 173 कोटीचे तुम्ही निधी माननीय अजितदादांनी आम्हाला मंजूर करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्यानं त्यांचे अभिनंदनसुद्धा करतो.
जे 173 कोटी आम्हाला प्राप्त झाले ते जिल्ह्यातल्या विविध कोणकोणत्या बाबीवर त्यांनी मंजुरी केलेली आहे ते सगळं आता सविस्तर त्यातली मला माहिती नसल्यामुळे मी कोणत्या बाबीवर कोणती निधी दिली आहे, किती दिलेली आहे हे पाहिल्यानंतर आपण त्याच्यात आपलं मार्गदर्शन आम्ही करू आणि वरिष्ठ जे मार्गदर्शन देतील त्या पद्धतीने आम्ही कार्य करू.
आपल्या जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये हत्तीपाय चं धोरण सुरू आहे. याच्यावर म्हणजे जनजागृती करण्याकरिता यासाठी काय सांगणार?
आत्ताच आमची बैठक झाली आहे सगळं कर्मचाऱ्यांची. दिनांक 10 तारखेला ते अगोदर आपण गोळ्या त्या हत्तीरोगांच्या गोळ्या त्यांच्यापर्यंत देत होतो जनतेपर्यंत, परंतु यावेळेला आपण ती गोळी चारणार आहोत. आणि आपल्या मोहाडी तालुक्यातील 3 आहेत, तीन सेक्टर आहेत, त्यामध्ये आपल्याला ते 10 तारखेला ते चारणार आहेत सगळे. आपले जिल्हा शल्य कोण आले होते, जिल्हा हिवताप अधिकारी,
हो, जिल्हा हिवताप अधिकारी कैलास शंकर कैलास.
जिल्हा हिवताप अधिकारी आत्ताच आलेले होते आत्ता, आणि त्यांनी पूर्ण आशा वर्कर्सला वगैरे त्यांनी माहिती दिली कशा पद्धतीने आपल्याला त्या गोळ्या द्यायच्या आहेत आणि ते उपक्रम शासनाच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जी जनता बघत आहे त्यांना काय प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
कशा माध्यमात?
जनतेला काय संदेश देऊ इच्छिता तुमच्या जिल्ह्याच्या बद्दल?
नाही, जनतेला मी एवढंच संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी शासकीय योजना ज्या आहेत त्यांचा लाभ तर घ्यावाच घ्यावा. आपल्या क्षेत्रात असणाऱ्या ज्या प्राथमिक शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि ज्या काही सुविधांचा अभाव आहे त्याची माहिती आम्हाला द्यावी. आम्ही चांगला जास्तीत जास्त म्हणजे चांगल्या प्रकारे तो काम कसा करता येईल आणि सर्वांनी भंडारा जिल्ह्यातील जनतेने माझ्यावर जो प्रेम दर्शवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.